इथे तेल गरम झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये जिरे टाकून घेतले आहेत. इथे तुम्ही बघू शकता. थोडे तमालपत्र आणि इथे मी कच्चे मसाले टाकून घेते. लवंग, काळी मिरी आणि धने टाकून घेते. धने टाकल्यामुळे आपल्या बिर्याणीला एक वेगळा फ्लेवर येणार आहे. आणि मी इथे मिरची टाकून घेतली आहे आणि सात आठ उभे चिरलेले कांदे मी इथे मिक्स करून घेते. इथे तुम्ही बघू शकता. आणि सोबतच ह्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते, कारण कांद्याला पूर्ण मीठ लागावं म्हणून. हे मिश्रण पूर्ण एकजीव केल्यानंतर इथे बघू शकता कांदा आपला छान भाजला आहे. आपल्याला इथे आता मसाले टाकून घ्यायचे आहेत. मी इथे लाल तिखट आणि बिर्याणी मसाला टाकून घेतला आहे. हे पूर्ण मिक्स झाल्यानंतर आपण तांदूळ शिजवून घेणार आहोत. आणि ह्या मसाल्यामध्ये आपण टोमॅटो प्युरी टाकून घेतली आहे. आता हे पूर्ण मिक्स केल्यानंतर आपल्याला हे थोडा वेळ तेल सुटण्यासाठी ठेवायचं आहे. हे इथे तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये मी चिकन पीसेस टाकून घेतलेत आता. सो राईसमध्ये पण आपण लवंग, काळी मिरी आणि तमालपत्र टाकून घेतलं आहे. आणि हा राईस आपण बिर्याणी मसाल्यामध्ये टाकून घेतोय. आणि हे आपल्याला दहा मिनिटसाठी असंच ठेवून द्यायचं आहे, ह्याच्यावरती झाकण ठेवून. Then इथे मी कांदा भाजून घेते आहे. तर इथे तुम्ही लास्ट बघू शकता की किती छान आपली बिर्याणी बनली आहे. आशा आहे की तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा. आणि सोबतच इथे मी तंदुरी आपण चिकन बनवत आहोत. तर ह्याला चिकनला मी मसाले लावून मॅरिनेट करण्यासाठी ठेवून दिलं होतं.
आला.
हम्म.